नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये नकारात्मक आणि सकारात्मक या दोन ऊर्जेबाबत जाणून घेणार आहोत. नकारात्मक आणि सकारात्मक या दोन प्रकारच्या ऊर्जा असतात. जर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करत असेल तर तुमच्या घरात सुख आणि समृद्धी नांदते. त्याच उलट जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करीत असेल तर दरिद्रता, आजारपण, भांडणे होतात. त्यासाठी आपल्याला घरात नकारात्मक शक्तीला ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. ते कसे ओळखायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या घरात पाळीव प्राण्यांचे जसं कुत्रा, मांजर यांचे अचानक स्वभावात बदल होतात. घरामध्ये घाणेरडा उग्र वास येतो. घरातील लोकांना झोपेत स्वप्न पडतात. घरामध्ये राहणाऱ्या माणसांचे मन शांत व समाधानी राहत नाही. घरातील माणसे वारंवार आजारी पडतात. घरातील माणसांचे एकमेकांवरील प्रेम कमी होते. घरातील पाळीव प्राण्यांचे अचानक निधन होते. यापैकी काही संकेत तुमच्या घरामध्ये जाणवत असतील तर तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडलेला आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.